विजेचा धक्का लागून तीन जणांचा मृत्यू, वडिलांना शोधण्यास गेलेल्या लेकाचाही अंत. मिरज तालुक्यातील असलेल्या म्हैसाळ सांगली येथे विजेचा शॉक लागून तीन जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेत एक जण जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना आज रविवारी सकाळी घडली. एकाच गावातील तीन युवकांचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय वर्ष 35, पारसनाथ वनमोरे वय वर्ष 40, शाहीराज पारसनाथ वनमोरे वय वर्ष 12 अशी मृतांची नावे आहेत. तर हेमंत वनमोरे वय वर्ष 15 हा युवक जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेनंतर महावितरणच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधण्यात आला असून ग्रामस्थांनी महावितरण विरुद्ध MSEBत संताप व्यक्त केला. म्हैसाळ गावात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. आपल्या शेतात दैनंदिन कामासाठी वनमोरे कुटुंबातील सदस्य दररोज ये-जा करत असतात. आज सकाळी शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले होते. त्यावेळी विजेची वायर तुटून शेतात पडली होती. मात्र शेतातून चालत असताना त्यांच्या लक्षात न आल्याने पारसनाथ वनमोरे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी त्यांचा मुलगा शाहीराज वनमोरे हा वडील पारसनाथ यांच्याकडे गेला असता शाहीराजलाही विजेचा जोरदार धक्का बसला. त्यामध्ये त्याचाही मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. दरम्यान शेतातून प्रदीप वनमोरे हे घटनास्थळी जात असताना त्यांना देखील शॉक लागून त्यांचाही मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. एकाच कुटुंबातील तिघांचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याने गावावर शोककळा पसरली आहे. या दुर्घटनेत हेमंत वनमोरे हा तरुण जखमी झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन माहिती घेतली. त्यानंतर पंचनामा करून सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आले. दरम्यान वीज वितरणच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे ही दुर्घटना घडली. वनमोरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे या दुर्घटनेतील जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी संतप्त ग्रामस्थातून होत आहे.